महायुतीचा जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा आज यवतमाळ येथे संपन्न झाला. यावेळेस मदन भाऊ येरावार, आमदार अशोक उईके, आमदार संजीव रेड्डी बोदकुलवार, आमदार निलय नाईक, आमदार संदीप धुर्वे, आमदार नामदेव ससाने, नितीन भुतडा जिल्हा समन्वयक, तारेंद्र बोर्डे जिल्हाध्यक्ष भाजपा यवतमाळ, महादेव सुपारे जिल्हाध्यक्ष पुसद भाजपा, माजी आमदार अण्णासाहेब पारवेकर, माजी आमदार राजेंद्र नजरधणे, माजी आमदार उत्तमराव इंगळे सह नामदार संजय भाऊ राठोड, खासदार भावनाताई गवळी, हरिहर लिंगणवार, संपर्क प्रमुख शिवसेना श्रीधर मोहोड, जिल्हा प्रमुख शिवसेना उमाकांत पापिनवार, जिल्हा प्रमुख शिवसेना पराग पिंगळे, शिवसेना नेते कालिंदाताई पवार, राजन मुखरे साहेब माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विशाल गणात्रा, युवासेना लोकसभा प्रभारी, तर आमदार इंद्रजित नाईक, वसंतराव घुईखेडकर, बाळासाहेब कामारकर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी, साहिर लोखंडवाला कार्याध्यक्ष राष्ट्रवादी पक्ष, क्रांतिताई धोटे प्रदेश पदाधिकारी राष्ट्रवादीचे विवेक देशमुख, रिपाई आठवले गटाकडून महेंद्र मानकर जिल्हाध्यक्ष, रिपाई कवाडे सरकडून सुरेश खडसे नेर आणि प्रहारकडून बिपिन चौधरी जिल्हाध्यक्ष, शिवसंग्राम पक्ष मेटेकडून गवळी काका, जानकर गटाकडून सुरेश ठाकूर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन राजू पडगिलवार जिल्हा सरचिटणीस भाजपा यांनी केले, तर प्रास्ताविक भाजप जिल्हा नेते आमदार मदनभाऊ येरावार यांनी केले. यावेळी महेंद्र मानकर, इंद्रजित नाईक, खासदार भावनाताई गवळी, आमदार संजय भाऊ राठोड यांची भाषणं झाली. आभार नितीन भुतडा यांनी मानले. राष्ट्रगीतानंतर कार्यक्रमाचा समारोप झाला.
पुढचे 5 वर्ष जर आपल्या देशात नरेंद्र मोदी साहेब राहिले ना, तर आपण त्यांच्यापेक्षा 50 वर्ष समोर राहू, असं चित्र भारत देशाचं तुम्हाला पाहायला मिळेल म्हणून. आणि म्हणून आज आपल्या सर्वांना मला एवढं म्हणायचं की आपल्या देशाकडे वाकड्या नजरेनं कोणी पाहत नाही आणि आज वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वांचं हात बळकट करण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये चालू आहे. महाराष्ट्र सरकार देखील आज सर्वसामान्य सरकार म्हणून सर्व
कोणाकडे राहून, दुसऱ्याकडे चहा पिऊन, तिसऱ्याकडे नाश्ता घेऊन, बोलवेल त्याच्याकडे दोन वेळचं जेवण घेऊन अखंड हिंदुस्थानात हा स्वतः प्रचार भूमिका ही होती. जसं एखादी बटन दाबली की फॅन लागतं, बटन दाबली की लाईट लागते.